खेड शिवापूर भागामध्ये पशुवैद्यकीय अधिकारीच नसल्यानं जनावरांना होणाऱ्या लंपी रोगानं एक गाय दगावली असल्याची घटना ताजी असतानाच भोर तालुक्यात सुद्धा लंपी रोगाची साथ झपाट्यानं वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. भोंगवली या गावामध्ये याच लंपी रोगानं चार ते पाच जनावरे अत्यवस्थ अवस्थेत आहे. याबाबत पशुवैद्यकीय डॉक्टरांकडून कोणतीही मदत मिळत नसल्याची खंत स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वारंवार पशुवैद्यकीय डॉक्टरांशी संपर्क केला असता उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे इतर पशुधन असलेल्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पशुवैद्यकीय डॉक्टरांची मदत वेळेवर मिळत नसल्यामुळे जनावरे मरण्याची वाट संबंधित प्रशासन बघत आहे की काय, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे.
Ninad Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण भोर तालुक्यातील भोंगवली या गावामध्ये आलेलो आहोत. भोंगवली या गावामध्ये लंपीची लागण जनावरांना सुरू झाली असल्याने चार ते पाच जनावरे अतिशय बिकट अवस्थेमध्ये आहेत. तरी या जनावरांसाठी उपचार घेण्यासाठी कोणत्याही प्रकारचे शासकीय डॉक्टर उपलब्ध नसल्याची खंत येथील स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तरी याबाबत आपण स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधूया. नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव अनिकेत महादेव सुर्वे. मी राहणार भोंगवलीतलाच आहे.
हां.
आत्ता आम्ही चार ते आठ दिवस झाला आमच्या जनावरांना लागण होत आहे, तर आम्ही डॉक्टरांच्याकडे जातोय, पण तिथं कोणच नसतंय. दवाखान्याला लोक असते. कोणत्याही शासकीय डॉक्टर आत्तापर्यंत तिथं पोहोचलेले नाहीत. आम्ही प्रायव्हेट डॉक्टरांच्याकडून मदत घेतोय. जर जनावरांना काय झालं तर आम्ही दवाखान्याच्या पुढे उपोषण करणार, उपोषणाला बसणार.
किती जनावरांना आतापर्यंत लागण झाली?
आता ते चार ते पाच जनावरांना लागण झालेली आहे. त्यातमध्ये छोटी वासरं पण आहेत.
अं, दगावले आहे का कोणते जनावर?
नाही, आजपर्यंत दगावलं नाही, पण दगावल्यानंतर आम्ही उपोषणाला बसणार द- दवाखान्याच्या समोर, शासकीय दवाखान्याच्या समोर गावातल्या.
तर आपण पाहू शकता की शासकीय डॉक्टरांनी, पशुवैद्यकीय डॉक्टरांनी लवकरात लवकर येऊन या जनावरांची उपचार करावे, हे येथील स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे.